ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मला काही लोकांचा फोन येतो की दादा पोटात या, पोटात घ्या. अरे काय पोटात घ्या, पोट फुटायला लागलंय. ज्यांनी फोन केला त्यांना शरम कशी वाटत नाही असं सांगायला. सगळ्यांना नियम सारखाच आहे, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलं आहे. बारामतीत दिव्यांगांना मोफत सायकल वाटप करण्यात आली. या कार्यक्रमातून उपमुख्यमंत्री Ajit Pawar बोलत होते. Ajit Pawar म्हणाले की बजेटमध्ये DPDCला 22,000 कोटी दिले, त्यातला 1% दिव्यांगासाठी खर्च करण्याचा तरतूद केली आहे. दिव्यांगांनाही सहानुभूती नको तर समान संधी पाहिजे. बारामतीत विकास कामे करतो आहे, पण काही जण वेडेवाकडे करतात. एक जण तर फुटपाथवर गाडी लावून गप्पा मारत होते. पोलिसांना गाडी जप्त करायला सांगितली आहे. बारामतीत मी आत्तापर्यंत जेवढं काम केलं तेवढं काम करणारा एकही आमदार तुम्हाला इथून पुढे मिळणार नाही. 1952 पासून आत्तापर्यंत जे आमदार झाले त्यांनी काय कामे केले ते पहा आणि मी काय काम केले ते पहा. मी अजूनही काम करणार आहे, असं त्यांनी म्हटलं. Ajit Pawar पुढे म्हणाले की उन्हात कार्यक्रम आहे, सावलीत भाषण असतं तर बरं झालं असतं. उन्हात भाषण करायचं बरं वाटत नाही. बीडीओंना म्हटलं होतं सावलीत कार्यक्रम घ्यायचा ना, उन्हात तुम्ही तापत आहात, तो ताप माझ्यावर निघाला तर अवघड व्हायचं, असं मिश्किल वक्तव्य त्यांनी केलं.